महाशिवरात्री महोत्सवानिमित्त लालपेठ भिवापूरवाड येथील सुमारे तीनशे वर्ष पुरातन आणि महाराष्ट्रातील सर्वात विशाल महाशिवलिंग स्थळी एकशे आठ दाम्पत्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी आमदार किशोर बोगेवार सहपत्नीक उपस्थित होते. वेदमंत्रांच्या गजरात आणि हर हर महादेवच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या स्थळाला अपार आध्यात्मिक महत्त्व असून येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला दिव्य आणि समाधानाचा अनुभव मिळतो. श्रावण महिन्यात आयोजित कार्यक्रमास अमृता फडणवीस यांनी उपस्थिती दर्शवून विधिवत पूजा केली होती. ही या स्थानाच्या वाढत्या धार्मिक महत्त्वाची साक्ष आहे.
चारशे वर्ष जुनं असलेलं हे महाशिवलिंग आहे. त्याचं महाराष्ट्रातील सर्वात मोठं असं हे महाविशाल शिवलिंग या चंद्रपूरमध्ये आहे. ही ऐतिहासिक नगरी आहे. या नगरीला हजारो हजार वर्षाचा वा वारसा आहे आणि त्या शिवलिंगाच्या पूजनाने एक आध्यात्मिक ऊर्जेचं एक शक्तिशाली केंद्र या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळेल.